विल्हाळे येथे महानुभाव परिवाराचा असतीपरी प्रकरण सोहळा संपन्न. भुसावळ तालुक्यातील विल्हाळे येथील श्री प्रभुनगर येथे श्रीमद ब्रह्मविद्या सेवा समिती अंतर्गत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपित श्रीमद निर्वचन तथा असतीपरी प्रकरण निरोप सोहळा श्री जाळीचा बाबा ईश्वरानुसरण विधी तथा श्री पंचावतार उपहार महोत्सव साजरा करण्यात आला. या समारोहात दीक्षार्थी धर्मकुमारी अंकिता बाळासाहेब मनुरकर, राहणार मनूर, जिल्हा नांदेड व दीक्षार्थी धर्मकुमार कल्पेश विश्वंभर कुलथे, मुकुंदवाडी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी दीक्षा घेतली. या सोहळ्यास जाळीचा देव येथील संत, महंत, पुजारी व विल्हाळे ग्रामस्थ तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यामुळे विल्हाळे गावाला तीर्थक्षेत्राचे महत्त्व प्राप्त झाले होते. विल्हाळे येथील ग्रामस्थांनी व महिला तसेच तरुणांनी सहकार्य केले आहे. या आध्यात्मिक सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून भाविकांची उपस्थिती होती. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटेविल्हाळे.
की तुम्ही किती महत्वाच्या, तुमच्या दर्शनाने काय होते, तुमच्या दर्शनाने ताप दुःख तर निवारण होते, पण तुमच्या दर्शनानं माझा श्री चक्रधर सुद्धा भेटतो. तुमच्या भेटीत देव भेटे आणि पाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. तुमच्या दर्शनानं खऱ्या अर्थानं मला माझा साधनदाता मिळाल्याचा आनंद या ठिकाणी झाला. एवढा एवढे बोलून तुम्हा सर्वांना दंडवत दंडवत करून माझ्या विचारांना या ठिकाणी थांबवतो. दंडवत प्रणाम.
सर्वांनी.